सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
चित्र बघ, नाव सांग व दाखव.
इयत्ता पहिली मराठी बालभारती. आज शिकूया क म आ ल.
अ. अननस, अ पासून अजगर आणि अ पासून अळी हे शब्द तयार होतात. अ अक्षर शोध, अ अक्षराखाली रेघ मार. विद्यार्थी मित्रांनो, आता इथे अ अक्षर शोधून त्याखाली आपल्याला रेषा ओढायची आहे अशा पद्धतीने. आ, बघा ही आई आपल्याला आ दाखवत आहे. आ पासून आजी हा शब्द तयार होतो. आ पासून आरसा हा शब्द सुद्धा तयार होतो. आ पासून आवळा. चित्र बघ, चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव व रेघेने जोड. या चित्रातील आ हे अक्षर रेषेने जोडायचे आहे. गिरव, लिही व म्हण. अ. विद्यार्थी मित्रांनो, अ हे अक्षर तुम्ही अशा पद्धतीने आपल्या पाठ्यपुस्तकात गिरवायचे आहे. तसेच आ हे अक्षर देखील गिरवायचे आहे अशा पद्धतीने.